म्हणून आम्हाला असं शास्त्र सांगते की आपल्याच कर्तृत्वाने कुठेतरी दडपते आणि उजरंबते. कधी कधी आपलं कर्तृत्व ज्या वेळेला आपण मळून जातो आणि त्यावेळेला उजंबित करण्यासाठी आम्हाला असं म्हटलंय की नित्यकामध्ये जो पुरुष आपला स्वातंत्र्य धर्म आचरण करत असतो त्यावेळेला त्याला जर मलिनता आली असेल तर उजळता प्राप्त करायची असेल तर साधनदाता तर समोर नाही, परंतु एक विशेष मात्र त्याच्या सोबत आहे, तो त्याला उजळता आणतो, तो त्या विशेषापुढे हात जोडतो, कृपा माऊलीला सन्मुख करतो आणि निश्चितच ती कृपा माऊली आपला शब्द ईश्वरापर्यंत पोहोचवीत असते. ही साधन परंपरा. म्हणून साधनामध्ये सुद्धा ईश्वराचं उद्धरण कार्य आजही जी आमची परंपरा आम्हाला सांगते, आम्हाला सकाळ जे नवीन नामधारक असतात, वासनिक असतात किंवा अनुसरलेले पुरुष असतात, आमचे गुरुस्रोत आम्हाला सांगतात की ही प्रसाद सेवा आहे. प्रसाद सेवा दिदली नित्य की सांगाती आणि त्रिकाळ प्रसाद सेवा.